महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या गंगावेश तालमीमधून घडलेला आणि 2 वर्षांपूर्वी Maharashtra Kesari पटकावलेला आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू म्हणजेच Sikandar Shaikh, वय वर्ष 28, सध्या गंभीर अडचणीत सापडलेला आहे. पंजाब पोलिसांच्या क्राईम इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच CIAनं यांच्या पथकानं Papla Gurjar गँगला शस्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा एक भांडाफोड करत 4 जणांना ताब्यात घेतलंय, त्यांना अटक केलेली असून त्यामध्ये Maharashtra Kesari सिकंदर शेखचा देखील समावेश आहे. या प्रकरणात पोलिसांनी 5 पिस्तुलं, काडतुसे, 1,99,000 रुपये रोख रक्कम आणि स्कॉर्पिओ एन व एक XUV अशा 2 गाड्या ताब्यात घेतलेल्या आहेत, जप्त केलेल्या आहेत. खरड पोलिसांच्या त्या ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर सिकंदर शेखचा महाराष्ट्रातील जो गुन्हेगारी रेकॉर्ड आहे, पार्श्वभूमी आहे, त्या बाबतीतही तपासणीसाठी कोल्हापूर आणि मुंबई आणि आसपासचा भाग या ठिकाणी पोलिसांशी संपर्क साधला गेलेला आहे. या अटकेनं कोल्हापूरच्या कुस्ती विश्वात आणि महाराष्ट्रभर खळबळ उडाली आहे. पंजाबच्या मोहाली जिल्ह्यातील CIAच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातून शस्त्र आणून पंजाब राज्यात विविध ठिकाणी ती विक्री करणाऱ्या रॅकेटमध्ये Sikandar Shaikh मध्यस्थाची भूमिका बजावत आहे. 24 ऑक्टोबरला मुख्य आरोपी दानवीर वय वर्ष 26 अंदाजित आणि उत्तर प्रदेशचा शेरगड चौहारा या ठिकाणचा मथुरेतील तो आरोपी आणि त्याचा साथीदार बंटी त्याच्याजवळ 2 पिस्तुलं घेऊन XUV गाडीतून मोहालीत आला. नंतर ही शस्त्र ते सिकंदर शेखकडे देणार होते, जो मग ती नायगावच्या कृष्णकुमार उर्फ हॅप्पीला पुरवणार होता. पोलिसांनी एअरपोर्ट चौकातून दानवीर, बंटी आणि Sikandar Shaikh यांना अटक केली. तपासादरम्यान 26 ऑक्टोबरला हॅपीला पकडलं गेलं. त्याच्याकडून आणखी 3 पिस्तुलं जप्त करण्यात आली. त्यानंतर पंजाबचे SSP Harman हंस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की हे आरोपी हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश या ठिकाणी सक्रिय असलेल्या विक्रम उर्फ Papla Gurjar गँगशी थेटपणे संबंधित आहेत, त्याशी त्यांचं कनेक्शन आहे. दानवीरवरती खून, दरोडा, ATM फोडणं, आर्म ॲक्टसह 10हून अधिक अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ते उत्तर प्रदेशातून शस्त्र आणून पंजाब आणि आसपासच्या काही भागात विक्री करत होते. Sikandar Shaikh गेल्या 5 महिन्यांपासून पंजाबमधील मुल्लांपूर गरीबदास येथं भाड्याच्या घरात किंवा त्या तिथल्या खोलीमध्ये तो राहत होता आणि नंतर शस्त्र तस्करीत तो मध्यस्थी करत किंवा करायला लागला होता असं म्हटलं गेलं. पोलिसांनी सांगितले की सिकंदरचा महाराष्ट्रातील गुन्हेगारी रेकॉर्ड तपासण्यासाठी कोल्हापूर मुंबई पोलिसांशी संपर्क साधला असून त्याची चौकशी सुरू आहे. कोल्हापूरच्या नामांकित गंगावेश तालमीमधून प्रशिक्षण घेतलेला सिकंदर शेख हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रसिद्ध असा कुस्तीपटू आहे. 2023 मध्ये Maharashtra Kesari किताब देखील जिंकला असून त्यानं रुस्तम ए हिंद 2024 या स्पर्धेतही यश मिळवलं होतं. आर्मीमध्ये क्रीडा कोट्यातून भरती झालेला सिकंदरनं काही काळानंतर नोकरी सोडली. तो BA पदवीधर असून विवाहित देखील आहे. कोल्हापूरमधील कुस्ती प्रशिक्षकांनी सांगितले की सिकंदर खूप मेहनती होता, पण गेल्या वर्षीपासून पंजाबला गेल्यापासून संपर्क कमी झालेला आहे. ही बातमी ऐकून धक्काच बसलाय. पंजाब पोलिसांच्या माहितीनुसार सिकंदरनं शस्त्र तस्करीत मध्यस्थाची भूमिका घेतली होती आणि तो उत्तर प्रदेशातून शस्त्र आणण्यास सक्रिय होता. विक्रम उर्फ Papla Gurjar गँग हा हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेशात सक्रिय असलेल्या कुख्यात गुन्हेगार गँग आहे आणि त्यानंतर त्यांचा खून, दरोडा, शस्त्र तस्करी आणि ATM फोडण्यासाठी ओळखला जाणारा हा किंवा ही गँग उत्तर प्रदेशातून शस्त्र आणून पंजाब आणि हरियाणा आणि दिल्लीतील काही भागात विक्री करत होती. त्यानंतर दानवीर हा गँगचा प्रमुख सदस्य असून त्याच्यावरील इनाम म्हणजे त्याच्यावरती त्याला पकडण्यासाठी 5 लाख रुपयांचं बक्षीस देखील ठेवलेलं आहे. पोलिसांनी सांगितलं की हा रॅकेट पंजाबमधील गुंडागर्दी वाढवण्यासाठी शस्त्र पुरवतोय. या अटकेमुळे गँगवर मोठा धक्का देखील बसला आहे. सिकंदरच्या अटकेनं कोल्हापूरच्या गंगावेश तालीम आणि महाराष्ट्र कुस्ती संघटनेत खळबळ उडालेली आहे. विविधांगी चर्चा देखील होत आहे. माजी Maharashtra Kesari प्रशांत जाधव यांनी सांगितले की सिकंदर सारखा तरुण कसे या गुन्हेगारीत सापडला. कुटुंब आणि प्रशिक्षकांना धक्का देखील बसलेला आहे. तपासात सत्य बाहेर यावं. कोल्हापूर पोलिसांनी सांगितलंय की सिकंदरचा स्थानिक गुन्हेगारी रेकॉर्ड नाहीये, पण पंजाब पोलिसांच्या मागणीवर चौकशी सुरू आहे. कुटुंबियांनी मात्र निषेध व्यक्त करत सांगितले की हा खेळाडू होता, गुन्हेगार नाही. न्याय नक्कीच मिळेल आणि खरं काय ते तपासातून समोर येईल. पंजाब पोलिसांनी देखील महाराष्ट्र पोलिसांना सिकंदरच्या पार्श्वभूमीची माहिती त्यांनी करण्यास सांगितलेलं आहे आणि ती माहिती देखील मागितलेली असून त्यानंतरच खरं काय ते समोर येणार आहे. कोल्हापूर SIT special investigation टीमने तपास सुरू केलेला आहे. या प्रकरणात आणखी काही आरोपी असण्याची दाट शक्यता आहे असा अंदाज वर्तवला जातोय. शस्त्रांचा स्रोत शोधण्यासाठी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश पोलिसांशी देखील पंजाब पोलिसांनी समन्वय साधला जाईल असं म्हटलंय. त्यानंतर ASP हंस यांनी म्हटलंय की हे जो काही रॅकेट आहे शस्त्रांचा ते रॅकेटचा भांडाफोड केला असून आणखी काही लोकांची यामध्ये समावेश असण्याची शक्यता आहे आणि त्यांना देखील अटक होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखची ही अटक कुस्ती विश्वासाठी एक धक्कादायक अशीच आहे. एका बाजूला पदक जिंकणारा एक उच्च शिक्षित तरुण कुस्तीपटू, दुसरीकडे शस्त्र तस्करीचा मध्यस्थी, हे विरोधाभास जे काही आहे ते काही महाराष्ट्रातील त्यांच्या जे काही प्रेक्षक आहे त्याला मानणारा वर्ग आहे किंवा क्रीडा भागातील जो वर्ग आहे त्यांना तो हादरवणार आहे, कुटुंबाला देखील हादरवणार आहे. आणि त्याचबरोबर अनुषंगानं विविध अंगी तपास तपासातून जे काही सत्य बाहेर येईल आणि कुटुंबाला देखील न्याय मिळेल अशी अपेक्षा काहींनी व्यक्त केलेली आहे.
आता या आहे आणि
एकूणच पाहिलं तर सिकंदर शेख हा इथून पंजाबला गेला आणि त्यानंतर 4 तो रूम घेऊन तिथे राहत होता आणि
पासून घेऊन नंतरच ह्या काही घटना घडल्या आणि त्यातील काही स्थानिक पपला गँग जे आहे त्या पपला गँग आणि त्यांचे काही सदस्य यांचा त्यांच्याशी संबंध आला आणि त्या संबंधानुषंगे Maharashtra Kesari हा सिकंदर शेख त्यामध्ये मध्यस्थी करायचा आणि तो शस्त्र.
पुरवठा करायचा असं म्हटलं जातं. त्याचनंतर पाहिलं तर ही गँग काही आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय स्तरावरती काम करते असं देखील म्हटलं जात आहे, परंतु त्याबाबत अद्याप सत्यता बाहेर आलेली नाहीये, फक्त ही चर्चाच आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आणि महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांच्या याबद्दल किंवा त्यांना जी काही अटक झाली आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.